फ्रेंड्स, हे बघा आजचा हा vlog आहे एक स्पेशल. काय करावं आम्ही असं विचार करत होतो, तेवढ्यात सैशा असं म्हणाली, हसते बघा, मला Pizza खायचा आहे Pizza. म्हणून आज आम्ही तिच्यासाठी Pizza करणार आहे. आजचा हा vlog घरगुती Pizza.
Pizza
काय पाहिजे तुला?
Pizza
मग मी काय म्हणलं मी काय म्हणलं Pizzaच म्हणलं ना, बरोबर ना?
Pizza.
तर
Pizza Pizza.
हा आता हे असं पानसट मारला होता
त्याची स्पेलिंग Pizza.
हात Pizza
तर आम्ही आज की नाही एकदम झटपट असा Pizza बनवणार आहे. तर त्यासाठी आम्ही हा रेडीमेड ब्रेड घेतलेला आहे, Pizza ब्रेड फ्रेश आहे.
फ्रेश आहे.
आता आम्ही त्यासाठी काय करणार आहे, तर
आता काय माहिती का, आम्ही सैशासाठी बनवणार आहे, त्यामुळे व्हेजिटेबल्स वगैरे आज वापरणार नाही, कारण तिला नको आहे. म्हणून फक्त काही गोष्टीच आम्ही त्यात टाकणार आहे. त्या कोणत्या कोणत्या, तर हे आहे,
आणि पुढचं सांग ना, मी काय करते सांग ना.
नाही नाही हे काय आहे,
हा मध्ये आपण ना ब्रेडला की नाही ते असं हे करूया, पण आपल्याकडे की नाही तो चमचा
सॉस.
हे करूया.
नाही.
म्हणजे काय झालं, ती तिच्या आजी आजोबांकडून येत नव्हती घरी, मला तिथेच राहायची, तिथेच खेळायचे म्हणून होती. मग घरी आम्ही तिला सांगितलं चल, तर रडायला लागली. मग म्हणलं काय बाबा चल ना घरी, नंतर उद्या परत सोडतो. तर म्हणते नाही मला Pizza खायचा आहे, Pizza खायचा आहे. म्हणून मग आजचा हा प्लॅन आहे Pizzaचा. तर सैशासाठी आम्ही Pizza बनवणार आहोत. तो Pizza असा आहे की व्हेजिटेबल्स नको म्हणाली ती, म्हणजे आता आपण कांदा टोमॅटो बटाटा जे टाकतो आपण ते आज टाकणार नाही आहोत. फक्त त्यात टाकणार आहे, काय टाकणार आहे आपण, चीज टाकणार आहे, only cheese,
चीज, only cheese,
अजून
tomato ketchup आणि ते
tomato ketchup. ते तुम्ही बघाच.
ते काय ते काहीतरी आहे ते टाकणार आहोत. तर अजून काय एक दोन लहान मुलांसाठी कधी कधी एक थोडंसं चटपटीत असा Pizza आपण बनवला तर त्यांनाही आवडेल आणि हळूहळू व्हेजिटेबल्स खायची पण सवय लावायची. तर आज सध्या तरी Pizza हा नॉर्मली काय काय टाकले, चीज चीज
चीज
यात आम्ही चीज आणलेलं आहे,
हे चीज क्यूब्स आहेत जे कागदामध्ये आणलेत.
हे चीज आहे.
तीन घ्यायला पाहिजे होते.
हे खोलून दे का मला एक,
ऐ ग, ओ
थंड आहे.
तर मग चीज क्यूब हे थंडच असणार ना.
आता बघा, हा आपण सॉस जो आहे केचप, हा याच्यावर टाकून घेऊया. ठीक आहे,
कशावर, पावावर, ब्रेड, सँडविच ब्रेड, नाही नाही काय Pizza ब्रेड.
ब्रेड. आणि
हे काय
आणि हे आहे आमचं Pizza पास्ता सेजनिंग, म्हणजे जे आपले हे असतात ना ऑरिगॅनो वगैरे, ते त्याने खूप टेस्ट छान येते.
हे असतात म्हणजे हां
तर आपण ना हे काय करूया, हे जे सॉस टाकले यातच मिक्स करूया.
ओके ओके, याच्यामध्येच मिक्स केलेलं आहे सॉसमध्येच.
हे बघा, सॉसमध्ये आपण टाकूया हे, आणि ना त्याला मिक्स करून त्याला मिक्स करून घेऊया.
हे एक प्रकारचा मसालाच आहे, हा मसाला आहे ना.
ही सैशा कागद त्याला काढायला लावला तर कागद चाटतीये.
हां मग काय करू नका.
हे असे घाणेरडे हे असे प्रकार असतात. असं नाही लहान मुलांनी करायचं.
मला चीज आणली.
मग लहान मुलं असं करणार नाही तर कोण करणार आहे ना? आपण तर नाही करू शकत.
नाही, पण त्याचा आपण मोठ्याने सांगणं असतं की असं करू नको, चांगलं नसतं.
तू कुठे हात धु?
राहू दे नंतर, नंतर हात धु.
थांब, अजून एक ओपन करायचं.
तू काय घाणीत हात थोडी टाकलेस तू तर.
पण कपड्यांना पुसायचं नाही हा. हे बघा कसं मस्त त्याचं बेस आम्ही तयार केलेलं आहे.
बेसनाची पोळी आहे.
वाव, मस्त पंचडा मारलेला आहे.
आता हे जे आहे याला काय बोलतात,
काय काय बोलतात त्याला, काय सांग तुला, काय माहिती का नाही असं काय त्याला काय बोलतात?
Edit cut.
<laughs> तिला पण पाठ झाला आता एडिट कट.
चीज आम्ही चांगलं खिसून घेणार आहे. खिसणी आहे, खिसणी कळलं का?
हां बरोबर, खिस खिसणी आहे, त्या खिसणीतून मस्तपैकी आता खिसून त्या Pizza वर ती ते चीज आता टाकणार आहे मस्त असं. तर ह्यात फक्त काय काय टाकलेलं आहे, सॉस आणि चीज आणि त्याच्या आधी ते ह्याला काय म्हणतात, Pizza पास्ता सीझनिंग.
ऑरिगॉनो वगैरे.
हे मला थोडंसं दे.
थोडंसं ते म्हणजे खायचं नाही ते, जसं ते Pizza वर खायचं सही.
हे ना जरा थोडी मोठी खिसणी पाहिजे, पण ठीक आहे, कारण
हां, आमच्याकडे दोन खिसणी आहेत पण दुसरी सापडत नाही.
दे.
तर आता ही जी आहे लहान ती रोजचा आपण चहा पितो, चहा पिताना आपल्याला आलं लागतं, आलं खिसून लागतं, मग ते ह्या ह्याच्या डब्यात ठेवून द्यायचं आणि ज्यावेळेस लागतं त्यावेळेस आपण त्याला खिसतो.
पाणी पिते मी.
लागलं तिखट, मी सांगितलं होतं की डायरेक्ट खायचं ना, तिखट लागतं, मसाला आहे ना तो शेवटी.
हे बघा
हे बघा, तर ह्याच्यामध्ये ती
ग्रेटेड चीज, हे असं चीज मस्त भुरभुरायचं.
चीज आपण भुरभुरायचं, हा नवीन प्रकार, भुरभुरायचं, भुरभुर
एडिट कट गेली म्हणून एडिट कट.
हे बघा असं छान भुरभुरून घ्यायचं.
भुरभुरून हा एक वेगळा शब्द आहे मराठीमध्ये. भुरभुरणे म्हणजे वेगळा म्हणजे हा अशा
वेगळा शब्द म्हणजे काय असं, मग असं करणं त्याला काय बोलतात?
हे मी खाऊ का?
नाही, हे आपल्याला याच्यावर टाकायचं.
त्याला बारीक करून त्याच्यावर असा पसरवायचं किंवा असं ओत टाकायचं किंवा
हे बघा आता शेवटी मी कंटाळून ना हे घेतलं, ते भांडं ठेवून दिलं, डायरेक्टच खिसूया आपण.
हे मला थोडंसं दे ना.
चला आपल्याला झटपट करायचं आहे की नाही?
तर भांडं न घेता डायरेक्ट खिसणी घेतलेली आहे आणि त्या खिसणीने खिसत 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 जायला खिस ए बघितलं का, मध्येच हात घालून काहीतरी थोडंसं खायचं, कंट्रोल नाही, कंट्रोल.
हे अख्खं चीज वापरायचं आपल्याला, म्हणजे की नाही मस्त ते मेल्ट होईल.
तर हे चीज त्याच्यावर ओतल्यानंतर त्याला सॉरी <laughs> चीज त्याच्यावर असा पसरवल्यानंतर बारीक करून टाकल्यानंतर ते ज्यावेळेस ते शिजायला ठेवणार तेव्हा ते सॉरी
ओतल्यानंतर काय बोलतो, भुरभुरून टाकायचं. शिजायला नसतं हे ठेवत, बेक करायला ठेवणार आहे आपण.
बेक म्हणजे उकडायला ठेवणार, उकडायला
अरे यार तू नको बोलू काही. बेक बेक शब्द वापरतो.
नाही वापरणार. मला मराठीत काय बोलायला सांग,
भाजायला ठेवतो.
नाही ग बाई.
बेक म्हणजे भाजणे.
तर आपण हे
बघा, मराठी शब्द बोलायचा आहे पण त्याला मराठी शब्द पण माहित नाही. मी सांगितलं तर ते मान्य करायचं आहे.
तर आपण हा Pizza आता इथे चीज टाकलेला आहे, त्याच्यामध्ये सॉस आणि अजून एक तो जो हा शिजलिंग सीझनिंग मसाला टाकलेला आहे. आता हे आपण कमी वाफेवर त्याला शिजवणार आहोत.
शिजवणार नाही आहे, भाजणार आहोत. मराठीमध्ये भाजणे म्हणतात, इंग्लिशमध्ये बेक म्हणतात. हे बघा, हे अजून मी याच्यात थोडंसं टाकते म्हणजे जराशी ना छान टेस्ट येईल.
भाजणे.
आपण आता हे केले डायरेक्ट.
आपण Pizza आपण Pizza ज्यावेळेस कमी ह्याच्यावर वाफेवरच्या आच आचेवर आपण त्याला ठेवतो त्याला शिजणे म्हणतात की भाजणे, हे आम्हाला सांगा जरा. ठीक आहे.
हा आहे मार्गारेटा Pizza, आपला घरगुती मार्गारेटा Pizza.
मार्गारेटा
तर
मार्गारेटाने पूर्वी बनवला होता म्हणून त्याचं नाव मार्गारेटा पडलेलं आहे.
आता मी हा बेक करायला ठेवते.
एवढंच बेग. नंतर काय,
दुसरा आता दाखवायला ठेवते.
चला आपण बघूया की तो आपण तव्यावर ठेवणार आहोत. आत आवाज येतोय तुम्हाला, तो आता मंद आचेवर, मी म्हणतो शिजायला, ती म्हणते भाजायला, तर नक्की कशाला हे आपण बघूया. चला
तर आपण आता हा Pizza एकदम मंद आचेवर ठेवलेला आहे.
आता बरोबर बोललीस.
हो, तो नीट नाही होणार कशाला दाबलं.
एक Pizza मंद आचेवर ठेवलेला आहे. आता दुसरा Pizza तयार करायचा आहे, पण सैशा मध्ये मध्ये ही फक्त खायलाच बसलेली आहे. ती काय काय करतेस दाताच्या चमच्याने?
हे मी ना याला होल पाडून घेते, म्हणजे आहे पण ते पॅक झाले.
ऑलरेडी होल आहेत ना त्याला, मग अजून कशाला पाहिजे? तर जसं पावसाळ्यामध्ये पाणी वाहावं, त्याचा निचरा व्हावा म्हणून जमिनीमध्ये काही होल्स किंवा प्रकार असतात, पण प्लास्टिक इतकं वाढलेलं आहे आणि इतकं घाण झालेली आहे की ते होल बुजलेले आहे, त्यामुळे ते पुढे पाणी जातच नाही आहे.
ते मी ते खोलते. ते कर.
असा जी अशी जी परिस्थिती आहे या Pizzaची झालेली आहे की होल दिलेत त्या Pizzaला त्याने बनवलेत कंपनीने, पण ते होल बुजलेले आहे, त्याच्यावर कचरा वगैरे पडून तो बुजलेला आहे. आता सरकारी जे आहेत लोक बी एम सीचे ते कामं करतायत आणि ते होल काढायला लावायचा प्रयत्न करतात की पाणीचा निचरा व्हावा म्हणून, म्हणजे चीजचा निचरा व्हावा म्हणून. आणि आता ही बघा, तिचं काम आहे चीज च्या
खोलते मी.
तिला
वरचा कागद काढणं आणि त्याच्यात थोडं थोडं खाणं.
अरे, अरे,
बघा थोडं लागलं खा.
ती उंदीर आहे, उंदीर.
तर आम्ही वाट बघतोय की कधी आमचा Pizza तयार होईल. आणि मांडीवर झोपलेली आहे सैशा थोडंसं चीज खाऊन. आणि दुसरा Pizza इथे रेडी होतोय मंद आचेवर जाण्यासाठी, पण पहिला झाल्याशिवाय दुसरा येणार नाही, ठेवता येणार नाही. त्याच्यामुळे आपण बघ हे मध्ये मध्ये हे असं काहीतरी पडलेलं चीज सॉस असं हे खायचं आणि उंदरासारखं वागायचं. <laughs> तर आपण काय करूया आता, सेम प्रोसेस आहे त्यामुळे ही प्रोसेस आपण पुन्हा बघणार नाही आहोत. आता आपण डायरेक्ट काय करू, जो Pizza आपण गॅसवर मस्त मंद आचेवर ठेवलेला आहे तो तयार झाल्यानंतर ज्यावेळेस इथे येईल त्यावेळेस तो आम्ही टेस्ट करू आणि सैशा तुम्हाला सांगेल की तो Pizza कसा लागतो खायला, आणि मग दुसरा Pizza खाऊ आणि मग आजचा vlog हा इथे संपू.
ये वाला.
आणि Pizza तयार झालेला आहे, तोंड जरा नीट करावे.
माझ्या कानात का ऑर्डर तू?
Pizza रेडी झालेला आहे मस्तपैकी. याचे जवळपास आठ ते दहा पीस केलेले आहेत छोटे छोटे.
आणि सेम मार्गारेटा Pizza दिसतोय आहे की नाही
आणि
हम्म.
सेम मार्गारिटा, मार्गारिटाने पहिल्यांदा बनवलं होतं का असं?
ते मला माहित नाही, पण आता टेस्ट करून कळेल की खरंच मार्गारेटा
हा मार्गारिटा आहे का पोरगारिटा आहे? <laughs> हा मार्गा सीता आहे. <laughs>
का आपल्या आपल्या मार्गाला लागा.
अतिशय पानसट, पूर्ण एडिट होईल. अरे मी vlog करतोय नाही खातायत बघा कसा आहे सयू, मस्त ना? वाव नाईस.
लहान मुलं खरं बोलतात त्यामुळे.
हम्म छान बनलाय Pizza. लहान मुलांसाठी ही recipe चांगली आहे.
मी बरोबर मी बाहेरचा Pizza सारखं लागतंय.
आणि
हम्म.
हम्म.
कुठल्या
बघ आपण आपण खाऊ.
खाऊ खा,
अरे यार, आम्ही पण
सॉफ्ट टाक ना अजून.
बाबा पण आपण ऑर्डर करतो तसा लागतोय.
हम्म वा, तर आता आम्ही अशा ऑर्डर घेऊ शकतो, म्हणजे लहान मुलांसाठी Pizza च्या मार्गरेटा Pizza.
तुला पाहिजे घ्या.
हा हे घ्या तुम्हाला, तुम्ही पण खा Pizza. नक्कीच तुमच्या लहान मुलांसाठी असा प्रकार करा घरच्या घरी, बाहेरून आणण्यापेक्षा काही वस्तू आणायच्या, चीज, Pizza, ब्रेड आणि सॉस आणि Pizza करून टाकायचा, म्हणजे थोडक्यात आणि मस्त Pizza तयार होतो आणि लहान मुलांनाही छान वाटतो. तर असेच अनेक अनेक काही काही प्रकार आम्ही खाण्याचे किंवा काही आता तुम्हाला काही क्रिएटिव्ह गोष्टी आम्ही ते तयार होतात ते सगळं दाखवणार आहोत. काही माझे इव्हेंट्स असतात ते पण मी दाखवणार, माझे शूटिंग्स असतात ते पण मी दाखवणार आहे. तर नक्कीच तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा, आवडल्यास शेअर करा. तुमच्याकडे जी काही लहान मुलांसाठी recipe असेल ती आम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. तोपर्यंत
आणि नाही नाही खरं तर हा जो Pizza बेस आहे ना तो आम्ही विकत आणला होता. तर विकत आणण्यापेक्षा आपण घरी पण बनवू शकतो. मला येत नाही ते, त्यामुळे घरात जर बनवलं ना तर खूप चांगला म्हणजे सेफ असतं.
आम्ही नक्कीच शिकण्याचा प्रयत्न करू. एका व्लॉगमध्ये आपण नक्कीच आपण Pizza ब्रेड शिकूया. बरं बरं ठीक आहे, बघूया पुढे कसं होते.
हा शिकणार आहे.
आणि बाकी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर अँड सही बोल
आणि कमेंट करा.
कमेंट करा. Okay, bye.